नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली यामध्ये आज आपण भाषा विषयातील घटक क्रमांक बारावा ध्वनिदर्शक शब्द या घटकाचा सराव करणार आहोत. आपण ध्वनिदर्शक शब्द म्हणजे काय ते पाहणार आहोत, तसेच ध्वनिदर्शक शब्दांचे काही उदाहरणे पाहणार आहोत, त्याचबरोबर काही परीक्षेमध्ये येणारे नमुना प्रश्नांचा सराव देखील करणार आहोत. पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ध्वनिदर्शक शब्द पहा. सभोवतालच्या परिसरातून आपण सतत भिन्न भिन्न प्रकारचे आवाज ऐकत असतो. त्यातील अनेक प्राणी पक्षी आपले वेगवेगळे आवाज काढतात, त्यांचे ओरडणे वेगवेगळे असते. पहा, आजूबाजूला आपले अनेक वस्तू असतात, अनेक प्राणी असतात, अनेक इलेक्ट् इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, पक्षी आहेत, त्या सर्वांचा वेगवेगळा आवाज आहे आणि त्यांच्या आवाजाला काही विशिष्ट शब्द असतात. ते त्यांचा जो ध्वनी असतो, जो आवाज असतो, त्यासाठी देखील विशिष्ट शब्द असतात. जसं की टेलिफोनची काय म्हणतो आपण, खनखन, मोटारची भरभर. अशा प्रकारे आवाजासाठी आपण विशिष्ट शब्द वापरतो. आता काही उदाहरणे पाहूया. पहा, काही पशुपक्ष्यांचे ध्वनिदर्शक शब्द पहा. जसं कबुतराचा जो आवाज असतो त्याला घुमणे म्हणतात. कुत्र्याचे काय असते, भुंकणे. कावळ्याची काय असते, कावकाव. पहा, म्हशीचा जो आवाज असतो ना त्याला रेकणे म्हणतात. गाईचे हंबरणे, वाघाची डरकाळी असते, घोड्याचे खिंकाळणे, चिमणीचा चिवचिव असतो. त्याचबरोबर हंसाचा कलरव, घुबडाचा घुतकार, कोकिळाचे कुहुकू, कोंबड्याचे आरवणे, कोल्ह्याची कोलेकोई, बेडकाचे डरावणे, मांजरांचे म्याव म्याव आणि मोराचा केकारव. त्यानंतर आणखी पाहूया, मोरांची केकावली पण असते हा. त्यानंतर सिंहाची गर्जना, हत्तीचे चित्कारणे, गाढवाचे ओरडणे, सापाचे फुसफुसणे, माकडाचं भुंभकार आणि मधमाशांचा गुंजराव. त्यानंतर पहा, आणखी काही ध्वनिदर्शक शब्द दिलेले आहेत, आपण ते पाहायचे आहेत. यामध्ये जर पाहिलं तर आपण पहा, अश्रू असतात ना आपले, त्याचे आपण घळघळ म्हणतो. त्यानंतर घंटांचा घनघनाट, डासांची भुनभुन, ढगांचा गडगडाट, पक्ष्यांचा किलबिलाट, विजांचा कडकडाट, बांगड्यांचा किनकिनाट, पंखांची फडफडाट, पैंजणची छुमछुम, रक्ताची भळभळ, तलवारीचा खनखनाट, नाण्याचा छनछनाट, खळखळाट आणि पानाची सळसळ, पाण्यां पाण्याचा पाण्याचा खळखळाट, पानांची सळसळ आणि पावसाची रिमझिम. अशा प्रकारे काही ध्वनिदर्शक शब्द आपण इयत्ता पहिलीसाठी अभ्यासाचे आहेत. आता एक नमुना प्रश्न पाहूया आपण. पहा, चिमणीच्या आवाजाला काय म्हणतात? पर्याय एक दिला आहे काव काव, दोन आहे चिव चिव, तीन आहे किकारव आणि चार आहे गुंजारव. अशा प्रकारे आपला प्रश्न दिलेला असतो, त्याचे खाली चार पर्याय दिलेले असतात, त्यातून एक पर्याय आपण योग्य निवडायचा असतो, की आपल्याला एक पर्याय बरोबर निवडायचा असतो. पा चिमणीच्या आवाजाला काय म्हणतो आपण? चिव चिव. काव काव कोणाचा असतो? कावळ्याचा असतो. केकारव कोणाचा असतो? मोराचा. आणि गुंजारव कोणाचा असतो विद्यार्थी मित्रांनो? मधमाशांचा. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं चिव चिव हे उत्तर बरोबर असणार आहे. तर आपण दोनचा पर्याय अशा प्रकारे संपूर्ण गोल करायचा आहे. परीक्षामध्ये गोल करताना विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, संपूर्ण गोल करायचा आहे, अर्धवट गोल करायचा नाही किंवा घाईघाईमध्ये गोलाच्या बाहेर देखील जायचं नाही. आता काही व्यवसाय सोडवूया आपण. नमुना प्रश्न पहा. प्रश्न एक ते पाच, खालील प्रश्नात रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा. पहा, जसा ढगांचा गडगडाट तसा पंखांचा काय. आता पर्याय पाहूया आपण. पहा, पंखांचा काय असतो तो. एक आहे किलबिलाट, दोन आहे छनछनाट, तीन आहे फडफडाट आणि चार आहे घनघनाट. आता आपल्याला माहित आहे खनखनाट कशाचा, आपल्याला माहित आहे किलबिलाट कशाचा असतो विद्यार्थी मित्रांनो? पक्ष्यांचा. त्यानंतर दुसरं छनछनाट कशाचा असणार आहे? छनछनाट कशा? नाण्यांचा. आणि फडफडाट असतो तो पंखांचा. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. तीनला आपण काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे पहा, जसे म्हशीचे रेखणे तसे गाढवाचे काय असणे? पर्याय पाहूया. एक आरवणे, दोन ओरडणे, तीन डरावणे आणि चार हंबरणे. आरवणे कोंबड्याचं असतं, मग ओरडणे कशाचं असतं? गाढवाचं असतं. डरावणे कशाचं असतं? बेडकाचे. आणि हंबरणे गाईचे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन गाढवाचे ओरडणे, तर दोनचा पर्याय आपण या ठिकाणी गोल करायचा आहे. आणखी काही प्रश्नांचा आपण सराव करूया. पहा, जसे हत्तीचे चित्कारणे तसे सापाचे काय असते? पहा पर्याय पाहूया. एक आहे रेकणे, दोन आहे भुंकणे, तीन आहे चित्कारणे आणि चार आहे फुसफुसणे. आपल्याला माहित आहे सापाचं काय असते? फुसफुस. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार आहे. चारचा पर्याय आपण काय करायचा आहे? गोल करायचा आहे. पुढे पहा चार, जशी हस अश्रूंची घळघळ तशी रक्ताची काय असते? पा पर्याय पाहूया. एक आहे भळभळ, दोन आहे सळसळ, तीन आहे भुनभुन आणि चार आहे छुमछुम. पहा आता सळसळ कशाची असते विद्यार्थी मित्रांनो? सळसळ असते पानांची. भुनभुन कशाची असणार आहे? पहा भुनभुन असते ढासांची. आणि छुमछुम कशाचं असते? तर छुमछुम असते पैंजणची. म्हणजे आता रक्ताची काय असणार आहे? भळभळ. म्हणजे पर्याय क्रमांक एकचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढे पहा प्रश्न पाचवा, जसे कुत्र्या जसे कुत्र्याचे भुंकणे तसे मांजराचे काय असते? सगळ्यांना माहित आहे मांजराचं काय असतं. पर्याय पाहूया. एक आहे कावका, दोन आहे रेकणे, तीन आहे म्याव म्याव, चार आहे आरवणे. पहा रेकणे कोणाचं असतं? म्हशीचं. तर म्याव म्याव हे काय असते? मांजराची. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. तीनचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पहा पुढे पाहूया आणखी, गाईच्या ओरडण्याला काय म्हणतात? आता पर्याय पहा, एक आहे रेकणे, दोन हंबरणे, तीन डरावणे आणि चार ओरडणे. पहा गाईच्या ओरडण्याला हंबरणे म्हणतात. रेकणे म्हशीचं असतं, डरावणे बेडकाचं असतं आणि ओरडणे कशाचं असतं? कोण ओरडतो?
गाढवाचे ओरडणे असते, है ना. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. हंबरणे हे गाईचं असतं. दोनचं वर्तुळ आपण गोल करूया. पुढे सिंहाच्या ओरडण्याला काय म्हणतात? एक आहे गर्जना, दोन आहे डरकळी, तीन आहे भुंकणे आणि चार आहे खिंकळणे. पाच सिंहाची असते गर्जना, डरकाळी वाघाची, भुंकणे कुत्र्याचे आहे ना, आणि खिंकळणे कोणाचे असते? घोड्याचे. म्हणजे पर्याय क्रमांक आपल्या या ठिकाणी एक बरोबर असणार आहे, सिंहाची गर्जना. एकचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढे पहा, मधमाशाच्या आवाजाला काय म्हणतात? पर्याय एक आहे केकारव, दोन आहे केकावली, तीन आहे गुंजारव आणि चार आहे गर्जना. आता आपण पाहिलं गर्जना सिंहाची असते, गुंजारव कशाचा असतो? मधमाशांचा आहे ना. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार आहे. तीनचं वर्तुळ आपण या ठिकाणी पूर्ण गोल करायचं आहे. पा केकावली असती मोरांची आणि मोराचा केकाराव असतो है ना. अशा प्रकारे आपण लक्षात ठेवायचं आहे. पुढे प्रश्न नऊ आहे, खालील पर्यायातून चुकीचा पर्याय शोधा. एक आहे मोराचा केकारव, दोन आहे वाघाची गर्जना, तीन आहे चिमणीचा चिवचिव आणि चार आहे हत्तीचे चित्कारणे. आता चुकीचं काय आपण जर पाहिलं तर वाघाची गर्जना हे चुकीचं आहे. वाघाचं काय असतं? डरकाळी आणि सिंहाची असते गर्जना. म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपलं उत्तर असणार. दोनचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक दहा, खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य ध्वनिदर्शक शब्द पर्यायातून शोधा. आपल्याला कावळ्याची टिंबटिंब ऐकू येते. आता कावळ्याचं काय असतं? एक आहे चिवचिव, दोन काव काव, तीन केकावाली, चार कोले कोई. कावळ्याचं माहीत आपल्याला काव काव, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. दोनचं वर्तुळ गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी योग्य जोडीचा पर्याय शोधा. पा एक आहे बेडकाचे ओरडणे, दोन आहे गाढवाचे चित्कारणे, तीन आहे कोंबड्याचे आरवणे आणि चार आहे कुत्र्यांचा कावकाव. आता बरोबर जर पाहिलं तर आपण कुत्र्याचा कावकाव असतो का? नाही, भुंकणे असतं, गा कावळ्याचा कावकाव असतो. आता गाढवाचे चित्कारणे असते का? नाही, ओरडणे असते. हत्तीचा चित्कारणे असते. त्यानंतर बेडकाचे ओरडणे दिले तर बेडकाचा डराव डराव असतो है ना, डरावणे असते. म्हणजे कोंबड्याचे आरवणे बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार आहे. तीनचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पहा बारावा, खालीलपैकी चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. एक आहे पक्ष्यांचा किलबिलाट, दोन पाऊस, दोन आहे पावसाची रिमझिम, तीन तारकांचा चमचमाट आणि चार आहे पानाची घळघळ. आता चुकीची जोडी शोधायची आपल्याला विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बारावं पाहिलं तर पहा, पक्ष्यांचा किलबिलाट बरोबर आहे, त्यानंतर पावसाची रिमझिम बरोबर आहे, पानांची या ठिकाणी घळघळ दिली आहे, पानांची घळघळ नसते, अश्रूंची घळघळ असते आणि तारकांचा चमचमाट असतो. म्हणजे चुकीचं आहे, पानांची घळघळ हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. तर चारचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे.
पुढे तेरावा आहे, बांगड्याच्या आवाजाला काय म्हणतात? एक आहे बा किनकिनाट, दोन कलकलाट, तीन खळखळाट का चार गडगडाट. पण ढगांचा गडगडाट असतो, पाण्यांचा खळखळाट असतो आहे ना. आणि किनकिनाट कशाचा असतो? बांगड्याचा. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. एकचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बाद चौदावा, जसे कोकिळेचे कुहू तसा हंसाचा काय असतो पहा. एक आहे केकारव, दोन गुंजारव, तीन कलरव आणि चार आहे चिवचिव. पहा कोकिळेचं कुहू तसा हंसाचा पहा चिमणीचा चिवचिव असतो आहे ना. त्यानंतर गुंजराव कशाचा असतो? मधमाशीचा. आणि केकारव कशाचा असतो? मोर. मग कलरव कोणाचा असतो? हंसाचा. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. तीनचं उत-, वर्तुळ आपण या ठिकाणी पूर्णपणे अशा प्रकारे गोल करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ध्वनिदर्शक शब्द म्हणजे काय, काही ध्वनिदर्शक शब्दांची उदाहरणे पाहिले, तसेच नमुना प्रश्न देखील पाहिले. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.